अमर रहे, अमर रहे, अजित दादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अजित दादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अजित दादा अमर रहे.
महाराष्ट्रालाच नाही तर देशाला मनाला चटका लावणारा आजचा दिवस आहे.
हॅलो.
आज दादा कुठल्या पक्षाचे होते किंवा काय होते हे महत्त्वाचं नाही, परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रातील जनतेसाठी ते अतिशय महत्त्वाचे होते.
काय रे? सोपं आता तुला बघा ह्याच्यामुळं त्याच्यामुळं काय मग मग थोड्या वेळानं फोन करतो. त्याच्यामुळे काढता येत नाही काढून पाच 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 दहा मिनिटात फोन
त्यांची कार्यपद्धती, कार्यशैली
काय कार्यक्रमात आहे.
आणि त्यांचा स्वभाव पाहता जे पोटात ते ओठात, आत बाहेर असा त्यांच्याकडे कुठलाच नव्हता. जे होतंय तर होतंय, नाही होतंय तर नाही होतंय, परंतु कधी कुणाला फसवण्याची भूमिका त्यांनी आजपर्यंत घेतली नाही. कुठल्या जातीचा, कुठल्या पातीचा, कुठल्या पक्षाचा, कुठल्या गटाचा, कुठल्या गावचा हा कधी न विचार करता जे काही आपल्याला संधी मिळाली आहे त्या संधीचं सोनं करणं आणि त्यातून जनतेची सेवा करणं, शेतकऱ्याची सेवा करणं, ही सेवाभावी वृत्ती घेऊन दादांनी काम केलं. आणि असं रत्न महाराष्ट्राचं आज हरपलंय. आणि आज मीच नाही तर मला वाटतं महाराष्ट्रातील प्रत्येक माता माऊली, सगळ्याच राजकीय सामाजिक क्षेत्रातील, उद्योग व्यापार क्षेत्रातील, शिक्षण क्षेत्रातील प्रत्येक व्यक्तीच्या मनाला चटका लावणार आहे. शेवटी असं नेतृत्व घडत असताना सहजासहजी घडत नाही. आज तुम्ही आम्ही देखील राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना एखाद्या यशापर्यंत पोहोचत असताना किती संघर्ष करावा लागतो, परंतु क-, पवार कुटुंब गेली पन्नास वर्ष पण पाच दशकं या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनावरती अधिराज्य करत आहे आणि ते कामाच्या जोरावर करत आहे. खरं तर त्यांना शेतकऱ्याचा नेता म्हणलं जायचं. आपल्या सर्वांसाठी अभिमान होत आहे की ते आपल्या ग्रामीण भागातून असल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी अभिमान असायचा की आपला कोणीतरी माणूस आहे. प्रत्येक शेतकऱ्याला वाटायचं की आपला जाणता राजा कोणीतरी तिथं आहे. ह्या सगळ्या गोष्टी पाहता आज काळानं अजितदादावरती त्या ठिकाणी घाला घातला. आज जनतेच्या सेवेसाठी त्या ठिकाणी बारामतीमध्ये येत असताना जनतेला काही संबोधित मार्गदर्शन करण्याच्या उद्देशानं आणि भेटीच्या उद्देशानं आले असताना अगदी विमान त्यांचं पाचशे मीटर राहिलेले होतं, लँड व्हायचं होतं आणि अचानक विमानाचा ॲक्सिडेंट झाला आणि एका शेतामध्ये ते त्या ठिकाणी विमान कोसळलं आणि त्याच्यामध्ये दादांचा दुर्दैवी अंत झाला. खरं तर दादांना या क्षणाची चाहूल लागली होती की काय? काल परवाच आपण प्रसार माध्यमातून आपण पाहिलं, भरणे मामा असतील, हर्षवर्धनजी पाटील साहेब असतील, ते एकत्र येऊन योग दिन साजरा करत होते आणि दादांची सभा होती. दादांच्या सभेमध्ये भाषणामध्ये ते बोलले की आम्ही सगळे काही एक रोज उठून भांडत राहिलं पाहिजे काय, कुठेतरी जे योग्य आहे ते स्वीकारलं पाहिजे. आणि म्हणजे बघा, आपापसातील मतभेद असतील, मनभेद असतील, त्या ठिकाणी विसरून जाण्याचं सूचक विधान त्यांनी त्या ठिकाणी केलं. आज दोन राष्ट्रवादी एकत्र आणल्या आणल्या त्यांना असं सांगायचं होतं का की आता मी ह्या सगळ्या जबाबदारीतून मुक्त होतोय, तुम्ही सगळे एकत्र आला पाहिजे. आणि म्हणून त्यांना या क्षणाची चाहूल लागली होती की काय, असंच एकंदरीत चित्र त्या ठिकाणी उभं राहिलं. खरोखर महाराष्ट्राची सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये प्रचंड मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. कुटुंब म्हणजे आपण फक्त रक्ताच्या नात्यातलं पाहतो, पण रक्तातली नाती सुद्धा कधी कधी संकटाच्या काळात पाठ फिरवतात. आपलं त्यांचं रक्ताचं नातं नव्हतं, परंतु महाराष्ट्रातील जनतेसाठी त्यांनी जे काम उभा केलेलं आहे ते एक कुटुंबातला सदस्य सुद्धा करू शकत नाही. एवढं मोठं काम सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी उभा केलेलं आहे. पण शेवटी कुटुंब कुटुंब म्हणजे काय असतं? शेवटी मांडली तर सगळीच नाती आपली असतात, मग नाही मांडलं तर काहीच नसतं.
आणि म्हणून प्रत्यक्ष माझा व्यक्तिगत लाभच काम करावं अशातला भाग नाही, परंतु समाजासाठी अहोरात्र सेवा करत असताना राजकारणातली काही पावलं मी चालत असताना आणखीन पाऊल पाऊल मला चालता येत नाही, तरी सुद्धा मला वाटतं की मी माझ्या कुटुंबाकडे किती दुर्लक्ष करतोय आणि समाजाकडे बघत असताना, समाजाचं काम करत असताना माझं कुटुंबाकडे किती दुर्लक्ष होत आहे. आणखीन मला वाटतं मी बाराखडीत पण शिकत नाही असे राजकीय क्षेत्रातलं माझं गणित आहे. परंतु पन्नास पन्नास वर्षे हे राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना यांनी यांच्या परपंचाकडे किती त्याग केला असेल, मग त्यांचं वैयक्तिक कुटुंब असेल, व्यक्तिगत जीवन असेल, या सगळ्या गोष्टी मी मला याची जाणीव आत्ता होते आहे. तर आज ह्या पवार कुटुंब किंवा दादांना त्या ठिकाणी किती त्याग केला असेल, म्हणून आज एक आपलं कुटुंब मानून त्या ठिकाणी समाजाची सेवा करत असताना त्या ठिकाणी समाजाच्या सेवेमध्येच करत असताना त्यांचा दुर्दैवी अंत झाला. असा व्यक्तिमत्वाला त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी उपमुख्यमंत्र्याला खरं तर श्रद्धांजली वाहत असताना अंतःकरण दाटून येत आहे. आज सकाळी त्या ठिकाणी अभिजित आबांनी मी एका कार्यक्रमाच्या नियोजनाच्या आपल्या विचार करत असताना अचानक बारामतीमधून एका डॉक्टराचा फोन आला. घटना घडून फक्त मला वाटतं चारच मिनिटं झालती आणि मी आणि अभिजित पवार दोघंच एकत्र होतो आणि दादा आपल्याला सोडून गेले असं त्यांच्या डॉक्टरांचा फोन आला आणि संदेशी मला वाटतं पायाकडनं डोक्याच्या मुंग्या सणाडल्या आणि मी दोघेही जागेवर खाली बसलो. जवळपास पंधरा मिनिटं आम्ही एकमेकाच्या गळ्यात गळे घालून रडत होतो. दादांची माझी तशी दोन पाच वेळेचीच भेट, परंतु ज्या ज्या वेळेस भेटलो त्यावेळेस त्यांनी कधी पक्ष कुठल्या पक्षाचा आहे कधी विचारलं नाही. असं हे व्यक्तिमत्व, जसं सर म्हणले, जो आवडे सर्वांना तो आवडे देवांना. शेवटी जगणं, जन्म आणि मृत्यू हे आपल्या हातात नसतं, पण हे कटू सत्य असतं. आज हा दिवस त्या ठिकाणी आपल्या समोर इच्छा नसताना सुद्धा आलेला आहे. परंतु जसं यातून या दुःखातून सावरण्यासाठी त्यांच्या कुटुंबांनाही ईश्वर बळ देवो, त्याचबरोबर सर्व महाराष्ट्राला सुद्धा या दुःखापासून सावरण्याचं बळ देवो, हीच त्या ठिकाणी ईश्वरचरणी मा बा बा विठ्ठला व माता रुक्मिणी चरणी प्रार्थना करतो. आणि दादांना त्या ठिकाणी shivsena पक्षाच्या वतीनं, सर्व आपल्या परिवाराच्या वतीनं, व्यक्तिगत साठे कुटुंबाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि रजा घेतो.